आलात आणि अ, ज्यावेळेस त्या स्पॉटला गेलात तर अ, तुमच्या काय निदर्शनास आलं, कोणाचा भोंगळ कारभार आहे हा सगळा आणि त्यामुळे आज एवढ्या पर्यटकांना अ, हा मधमाशांचा हल्ला झाला?
ॲक्च्युली आम्ही पुण्यामधून निघलो होतो. पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लेणी संवर्धक नावाची चळवळ चालते. या चळवळीच्या माध्यमातून आम्ही जी दुर्लक्षित स्थळं आहेत किंवा दुर्लक्षित पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे त्यात लेण्या झाल्या, यावरती पुरातत्व विभाग काम करत नाही किंवा शासन प्रशासन ध्यान देत नाही, अशा ठिकाणी आम्ही आज ही जी धम्मसहल आहे, धम्मसहल घेऊन आम्ही आलो होतो. आणि माझं नाव सागर कांबळे आहे आणि जे धम्मसहल घेऊन आले होते ती पुण्याची क समिती आहे, बुद्ध लेण्या मुक्ती आंदोलन समिती. तर या समितीच्या माध्यमातून आज आम्ही या परिसरामध्ये आलो होतो. आणि ज्यावेळेस आम्ही आलो, म्हणजे नेहमी आम्ही ज्या ज्या वेळेस जुन्नरमध्ये येतो त्या त्यावेळेस असे काही प्रकार घडलेले किंवा आम आम्ही जाण्याच्या पूर्वी देखील असे प्रकार घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी पुरातत्व विभागाचे कर्मचारी तिथे असतात, पण ते वेळेवरती तिथे हजर नव्हते. हा एवढा मोठा प्रकार घडला तर तिथे खबरदारी घेण्यासाठी पुरातत्व विभागाने सुरुवातीपासून शेवटपर्यंत लेणीचे बोर्ड लावलेत. म्हणजे ही जी लेणी आहे ही संरक्षित स्मारक आहे, राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून या लेणीला दर्जा दिलेला आहे. आणि म महाराष्ट्रामध्ये जेमतेम ज्या लेण्या आहेत, लेण्यांवरती पुरातत्व विभागाचं दुर्लक्ष असल्याकारणाने अनेक ठिकाणी अतिक्रमणं देखील झालेत. इवन जी सांस्कृतिक जो वारसा आहे तो सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी जे लोक पुढाकार घेतात, म्हणजे जे बुद्ध बौद्ध उपासक असतील, उपासक असतील किंवा जे बौद्ध अनुयायी असतील, ते इथं जागतिक द दर्जा असल्यामुळे, जुन्नरला पर्यटन स्थळ असल्यामुळे विदेशातून पण या ठिकाणी पर्यटक येतात. अनेक बौद्ध भिक्षू जे येतात ते इथे येतात, जेणेकरून लेण्यांच्या प्रती त्यांची कृतज्ञता व्यक्त त्यांना करता येईल म्हणून. तर त्याच प्रकारे लेणी संवर्धन समूह जो आहे किंवा महाराष्ट्रामध्ये तमाम अनेक आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतात, ते या ठिकाणी येतात. तर त्यावेळेस असे अनेक प्रकार घडतात. हे प्रकार फक्त आणि फक्त पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे आणि या ठिकाणी शासन प्रशासन या गोष्टींना कुठेतरी जाणून बुजून दाबण्याचा प्रयत्न करतोय म्हणून. आणि एकतर हा जो सांस्कृतिक वारसा एक धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळांवरती बौद्धांना म्हणजे त्यांच्या विधी करण्यास ते मज्जाव करतात आणि दुसरीकडे अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुख सुख सुविधा ज्या आहेत ते तिथे ते पुरवत नाहीत. इवन त्या ठिकाणी एक साधा वॉशरूम नाही आहे, एवढं मोठं पर्यट पर्यटन स्थळ आहे आपलं. इवन जुन्नरच्या ज्या ह्या शिवनेरीच्या ज्या लेण्या आहेत तिथे वरती जायला देखील रस्ता नाही आहे, जे खूप मोठं चैत्य वगैरे आहे. तुम्ही मानमुगडाला पण बघताल, तिथेही असाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर जेमतेम अनेक वेळेस जे आहेत हे मधमाशाचे जे हल्ले आहेत इथे झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.